नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे कुणाल
नमस्कार, माझं नाव आहे वर्षा.
आणि आज मी डिस्कस करणार आहे अ, माझ्या फ्रेंड्स लोकांसोबत झालेली पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी. आणि हा ही जी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी आहे दोन हजार पंधराची आहे, जेव्हा आमचं सगळ्यांचं कॉलेज वगैरे झालेलं आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे जॉबला लागलो. तर सॅलरी वगैरे यायला लागली, तर आम्ही सगळे डिसाईड केले की चला सगळे कॉन्ट्रीब्यूट करून कुठेतरी रिसॉर्टला जाऊ.
हम्म.
तर आम्ही डिसाईड केलं की लोणावळ्याला जाऊया. आम्ही होते टोटल मला पकडून सहा मित्र, आम्ही टोटल सहा लोक होते. सगळा बोलले की चला आपण करू. तर माझ्या एक फ्रेंडने स्वस्त रिसॉर्ट शोधून काढलं लोणावळ्यामध्ये, कारण आम्ही शोधतो की स्वस्तामध्ये भेटलं तर पैसे जरा वाचणार आमचे. तर सगळं झालं, त्यांनी डिसाईड केला, बुक केला, सगळं झालं. पण अनफॉर्च्युनेटली मी नाही येऊ शकलो, कारण अ, दोन दिवस पहिल्याच मला माझा टीम लीडर होता, त्यांनी बोलला की नाही, लीव्ह नाही पॉसिबल आहे, कॅन्सल करायला लागेल. तर माझी लीव्ह कॅन्सल झाली, मला ऑफिस जायला लागलं. तर माझे जे पाच मित्र होते ते सगळे ते कंटिन्यू केलं त्यांनी, ते गेले
ते लोणावळा रिसॉर्टला गेले ते.
लोणावळ्याला रिसॉर्टला, ते सगळे हां, तर ते सगळे कंटिन्यू केलं, ते- ते गेले आणि मी नाही गेलो शकलो त्यांच्यासोबत.
हम्म.
तर अ, ते गेले सॅटर्डेला नाईटला गेले आणि सकाळी सहा वाजता ते परत आली घरी, घरी आले परत पळत पळत.
हम्म. का?
तर अ, जेव्हा ते तिथे त्यांनी सगळं डिसाईड केलं, सगळं गेले तिथे, सो स्टॉक घेतला. अ, संध्याकाळच्या टायमिंगला ते लोक तिथे पोहोचले. ते अ, सगळं रिस पूल वगैरे होता छोटासा, ते सगळे एन्जॉय केलं, ड्रिंक केली, जेवले वगैरे, सगळं त्यांचं एन्जॉयमेंट झालं.
हम्म.
आणि रात्री काहीतरी अ, अकरा ते बारा, बारा साडेबाराच्या आसपास त्यांचं झालं सगळं जेवण वगैरे करून आणि ते सगळे आतमध्ये गेले. तर तो रूम होता ना थोडा छोटा होता, तर सिंगल सिंगल बेडसारखा बेड होता ते बोलतात, आणि बाकीचे सगळे म्हणजे दोन बेडवरती झोपलेले आणि तीन खालती झोपलेले. सगळ्यांनी ड्रिंक केलेली, तर सगळे झोपले. ते ओव्हर ड्रिंक नाही झालेली, म्हणजे नॉर्मल ते लोक एन्जॉय करायच्या हिशोबाने ते लोक पियालेले.
हम्म.
तर एक होता तो फोनवरती होता.
ते ते काय कॉटेज होतं की बंगलो होतं?
छोटासा बंगलो होता, छोटासा बंगलो.
बंगलो होता.
स्वस्तात काय भेटणार अजून आपल्याला?
अच्छा, बंगलो होता, कॉटेज नाही.
हा, कॉटेज वगैरे काही नाही होता, तो मोठा बंगलो पण नव्हता. एक छोटासा, एक बोलतात ना, एक छोटीशी जागा असते, छोटा एक वन रूमचा असा छोटासा बंगलो सारखा, हा वन बी एच के सारखा छोटासा रूम आणि वरती छोटी गॅल हे होती, टेरेस होती.
हा हा हा. हा, वन बी एच के टाईप बंगलो. हम्म. टेरेस वगैरे, हा.
हा, त्यांनी फोटो वगैरे सगळं दाखवलंय मला.
हा
आणि छोटासा एक पूल होता, त्याच्यामध्ये पाच सहा लोक राहू शकतात.
हा हा.
तर सगळं झाल्यानंतर ते झोपायला गेले, जेवले, झोपायला गेले. अं, झोपायच्या पहिला तो जो केअरटेकर होता तो गावातला होता, तो तिथे राहायचा नाही. तर तो तो काय बोलला की काय पण झालं रात्रीच्या टायमिंगला घराच्या बाहेर नका निघू, इथे जरा प्रॉब्लेम आहे. त्यांनी काय डिस्क्लोज नाही केले की काय प्रॉब्लेम आहे, असंच बोलले की बाहेर निघू नका, जेवण झालं तुमचं तर झोपून जा तुम्ही लोक, म्हणजे सकाळी मी येऊन तुम्हाला कोणाला नाश्ता देतो. बोलले ठीक आहे. तर ते तिघे खालती झोपलेले, दोन बेडवरती होते. तर तो दुसरा होता बेडवरती, तो फोनवरती होता.
तर तो फोनवरती बघत होता आपले व्हिडिओज आणि ते फोटोज काढलेले त्यांनी एडिट करत होता. तो अचानकमध्ये तो बोलतो की अ, बाथरूमची जी लाईट आहे ना, ती अचानकमध्ये चालू झाली. दरवाजा ओपन होता तो.
हं.
अ, बाथरूमची लाईट चालू झाली तर हा बघायला लागला की कोणतरी गेला असेल यांच्यामधूनच.
हं.
तो कंटिन्यू आपल्या मोबाईलमध्ये होता. तर तो बोलतो पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, लाईट बंद नाही होत आहे. आणि त्या लोकांनी काय लाईट सगळी डीम लावलेली आणि झोपलेले आरामात.
हं. मग ही ही किती वाजताची घटना काय असं त्यांनी सांगितलं की त्यांनी?
तर तो हे एक एक दीडच्या आसपास झालेलं आहे बोलतो तो.
एक दीडच्या आसपासमध्ये.
हं.
ओके.
कारण तो जागा होता अर्धा एक तास. तो बोलतो मी अर्धा एक तास जागा होतो, त्याच्यानंतर हे झालं.
अच्छा, हे चौघं झोपलेले, फक्त तो एकटाच जागा होता.
तर हां, एक तास जागा होता. तर तो ना ती लाईट ऑ ऑटोमॅटिक चालू झाली बाथरूमची.
हं.
तर हा बघायला गेला, दहा पंधरा मिनिटं झाली, वीस मिनिटं झाली. हा बोलला, "हे काय चाललंय?"
हं.
तर तो गेला बघायचं आतमध्ये कोण नाही. तर ह्याला वाटलं की कोणतरी बाथरूम यूज करून झोपलाय वाटतं, परत जाऊन झोपला.
हं, हं, हं.
तर त्याने लाईट बंद केली, परत जाऊन बसला.
हं. हं.
ती लाईट परत चालू झाली.
बापरे!
ती लाईट परत चालू झाली, तर तो बोलला की "यार, हे कोण मस्करी करताय का?"
मे बी तिथे काय हां, काय असं त्या लोकांचं चाललं असेल.
हां. तो बोलला की ह्यांच्यामधूनच कोणतरी माझ्यासोबत मस्करी करतंय.
हां.
तो थांबला, थांबला, बघायला लागला खूप टाईमपासून आणि गेला आणि परत लाईट बंद करून बघितलं त्यांनी कोण नाही. लाईट बंद करून तो परत आला, कारण त्याला लाईटची जी रिफ्लेक्शन होती त्याच्यासमोर येत होती बाथरूमची. तर तो बघायला लागला की आता मी ह्यांना पकडेन, कोणतरी मस्ती करतोय यांच्यामधून, मी पकडतो. तो बसला बसला असंच बघतोय, बाथरूमची लाईट ऑटोमॅटिक चालू झाली. ते बटन टप करून चालू झाला आणि लाईट परत चालू झाली.
हां, परत.
तो घाबरला.
हं.
त्याला असं वाटलं की तो बघायला लागला यांना की हे ते सगळे झोपलेत मस्त, लाईट कशी काय चालू होते?
हां.
तर तो घाबरला आणि त्याला समजलं की इथे काहीतरी आहे प्रॉब्लेम या घरात.
हं.
आणि बघता बघता ती लाईट परत बंद झाली तशीच. दोनदा झालं तो बोलतो असं माझ्यासोबत, मी बघतोय आणि ते बटन आहे ना ऑटोमॅटिक बंद चालू होतंय.
बापरे! हं. बंद चालू होतं. हां.
हां, तर तो घाबरला आणि तो ना म्हणजे एकदम फ्री झाला तो, हे काय होतंय माझ्यासोबत, आमच्यासोबत.
हं, हं.
तर तो बाजूवाल्याला असं असं करतोय, तो पण दारू पिऊन मस्त झालाय, तो तर काय उठत नाहीये.
हं. मग ते बंगलोमध्ये अ, असं कोण केअरटेकर वगैरे असं कोणीच नाही?
तर तो केअरटेकर राहायचा नाही, कारण जागाच नव्हती ना राहायला.
ओके.
अजून माणसं कुठे राहणार? ते लिमिटेड होता एकदम छोटासा.
अच्छा.
किचनमध्ये पण किती झोपणार माणूस?
मग फक्त ते जे व्हिजिटर्स आहेत तेच राहू शकतात.
ते राहतात, ते केअरटेकर दिवसभर राहतो, त्यांचं ऐकतो, रात्री तो जातो त्याच्या घरी. असं असतं. मी पण गेलेलो खूप रिसॉर्टमध्ये. ते केअरटेकर जास्त करून नाही राहत. ते नंबर सोडून जातात की तुम्ही फोन करा, काय असेल तर मी येईन किंवा काय पाहिजे असेल तर फोन करा असं.
ओके. ओके, ओके, ओके.
तर अ, तो झोपला, तो असंच म्हणजे झोप पडलाय बेडवरती आणि बघतो आता काय करू, ते बाजूवाला पण उठत नाहीये, तो पण झालाय, त्याला पण झाली आहे दारू. तर अ, अ, तो मग चुप राहिला एकदम आणि बोलला की कसं पण सकाळ होऊ द्या, मग मी मी यांना सांगतो काय झालं, तर आपण निघू.
हं. हं.
तर तेवढ्यात काय झालं की विंडो त्याच्या बेडच्या लेफ्ट साईडला पुढे होती.
हं.
तो बोलतो की ती विंडो पण ऑटोमॅटिक ओपन झाली.
मग मे बी वाऱ्याने झाली असेल तर?
विंडो पण ओपन झाली. हां, तर तो वारा होता नाही ना तिथे. तो बोलतोय की विंडो ना कुणाल ऑटोमॅटिक ओपन झाली आणि मी पण असंच बोललो, पण वारा वगैरे असेल, काय असेल, त्यांना काय काय, पण लाईट कशी काय बंद चालू?
हां, हां, हां.
शॉर्ट सर्किट पण असेल तर उडून जाणार ना, बंद चालू कसं करतोय बटन?
हां. हां, हां.
तर तो पण कन्फ्यूज झालेला भरपूर.
हां.
त्याला पण समजत नव्हतं की काय होतंय, की हे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी होते की हे म्हणजे खरंच आहे या घरात भूत.
की हां, हां. एक्झॅक्टली हां.
तर तो विंडो ना ओपन झाली एक साइडची आणि परत बंद झाली.
हं, हं, हं. हां.
तो बोलतोय की फॅन वगैरे म्हणजे हवावर पण स्लो होती, एवढा काय फॅनचा स्पीड नव्हता कुणाल.
हं.
स्लो होता सगळं.
हं.
आणि त्याच्यानंतर काय झालं, तो बोलतो मग खूप खूप टाईम मी असंच पडून राहिलो, फ्रीज झालो एकदम.
हं.
मला असं वाटलं की कोण मला एकदम भीती वाटली मला.
बघते हां, भीती वाटली. हां.
हां, तर तो बोलतो की मग अचानकमध्ये दरवाजावर पण नॉक झाले.
ओके.
टक, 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 टक नॉक नॉक झाले.
टक, टक. हां.
तर त्याला तर समजलं भाई आता मी काय मी नाही जाणार आहे.
हां, थर्ड टाईम झालं ना त्याच्यासोबत तीन वेळा.
हां, तर तो बोलला हे तर काहीतरी प्रॉब्लेम चाललाय.
प्रॉब्लेम आहे. हां.
मी नाही जाणार दरवाजा. तर ह्यांनी उठवलं कसं पण करून बाजूला, बोलला असं कोणतरी दरवाजा ठोकतोय. तो बोलला केअरटेकर असेल जाऊन बघ ना.
हां.
बोलला मी नाही जाणार आहे कारण माझे हात-पाय दुखतात आहे. तो खोटं बोलायला लागला त्यांना सगळ्यांना. सगळ्यांना उचललं, "ए भाई उठा, उठा. दरवाजावर कोणतरी आहे, जोरजोराने वाजवतोय." ते सगळे बोलले जाऊन खोल ना मग, आम्हाला काय उठवतोय?
हां.
तो बाजूवाला होता तो बोलला ठीक आहे चल मी ओपन करतो.
हं.
तर तो जाऊन त्यांनी डोर ओपन केला तर कोण नव्हतं बाहेर.
हं. ओपन कोण नव्हतं.
हां, कोणच नाहीये. तर तो बोलला असं म्हणजे आता त्याला तर काय समजत नाही ना, तो तो बाहेर गेला.
बाहेर गेला. हां.
बघायला लागला सगळे इथे तिथे, इथे तिथे. तो बाहेर गेला ना तर दरवाजा अपने आप बंद झाला.
हं.
दरवाजा अपने आप बंद झाला तो. तो बाहेरच आहे. तो शोधतोय कोण आहे का नाही, तो पण अडकला बाहेर.
तो बाहेर राहिला. अरे!
आणि हा म्हणजे झोपलाय आता दरवाजा बंद झाला की आता मी ओपन कसं करू?
हां.
ह्याने त्या झोपल्याला उच उठवलं. ए काहीतरी गडबड आहे ते बोलायला लागला त्यांना. काहीतरी गडबड आहे. तो गेला बाहेर, दरवाजा बंद झाला.
हां.
आणि कोणतरी नॉक करत होता, काय चाललंय हे?
हां.
त्याच्यामधून एक उठा उठला, त्याला शिव्या घातल्या आणि गेला बाहेर.
हां.
डोर वर ओपन करतो, तो डोर लॉक झालेला त्यांचा.
ओके.
आणि तो जो बाहेर होता तो खिडकीवरती आला. तो बोलला अरे डोर ओपन करा.
हां.
त्याच्यानंतर जसं तो आला खिडकीवर डोर ओपन करा, तो डोर जो तिसरा मित्र होता आमचा थर्ड फ्रेंड, त्यांनी डोर ओपन झाला त्याच्याने.
हं.
जसे तो आत- ते तिघे आतमध्ये आले. तर तो बोलला की तो तो जो बाहेर गेलेला तो पण शिव्या घालायला लागला की तुम्ही लोक काय माझ्यासोबत मस्करी करतात काय, मला का लॉक केला बाहेर ठेवून? तर असं तो बोलला आणि सगळे बसले हा मग सगळे होशमध्ये म्हणजे सगळे झॉम्बीसारखे झालेले, अं, ऐकतायत काय झालं काय झालं काय झालं. तर तेवढा त्यांना बाथरूमची लाईट चालू झाली परत.
परत.
बाथरूमची लाईट चालू झाली तर हे सगळे घाबरायला लागले, बोलले अरे.
<chuckles> परत तसंच झालं.
एक बोलला शॉर्ट सर्किट असेल आणि बंद झाली मग.
हं.
तर सगळे ना समजले या बंगलोमध्ये काहीतरी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी आहे.
बंगलो ते काहीतरी आ हां. ते त्यांना त्रास देत होती.
तर हा हा म्हणजे
त्रास म्हणजे त्यांना एक अ, म्हणजे हिंट देत होती, की आहे मी इथे काहीतरी.
हा इथे माझा आहे आणि ही जागा माझी आहे.
काहीतरी हां. हं.
आणि मग त्याच्यातून आहे ना ते सगळे फ्रीज, सगळे म्हणजे एकदम शॉकमध्ये झाले की अरे, थोड्या टाईम तर त्यांना असं वाटलं की आम्ही सगळे नशात आहोत आणि आम्ही स्वप्न बघतोय. कारण सगळ्यांशी माझं बोलणं झालं, सगळे मला बोलतात, कोणाला असे सीन बघितले की रात्री अंधार, बाहेर कोण नाही आणि हा थोडी हा जो बंगला थोडासा आतमध्ये होता आणि हे सगळे ना गेलेले गाडीने, भाड्याच्या रेंटवरती गाडी घेतलेली या लोकांनी सगळ्यांनी आणि सगळे गेलेले.
हं, हं.
तर ते बोलतात अशा नंतर ना मग दरवाजा नॉक झाला परत, बाथरूमचा नळ चालू झाला ऑटोमॅटिक.
ओह शिट.
हां, आणि विंडो पण ओपन झाली. असं म्हणजे ॲक्टिव्हिटी जास्त झाली.
ॲक्टिव्हिटी जास्त झाली.
हे लोक उठले,
हां. मग ह्यांनी केअरटेकरला फोन नाही केला, काय नाही?
काय केअरटेकरला फोन करणार या टायमिंगला, काय समजतं का केअरटेकर काय काय? सगळ्यांचे बॅग बॅग पडलेले, मोबाईल पडलेले, वॉलेट पडलेले, घे उचलला आणि चप्पल घालून पळाले.
ओह!
पळाले, गाडीमध्ये बसले सगळे आणि तिथून निघून आले.
मग त्यांनी मग त्यांनी कधी त्या केअरटेकरने ह्यांना फोन नाही केला?
सकाळीच आले. केला ना फोन सकाळी त्यांनी. त्यांनी सांगितलं असं असं झालंय, तुम्ही आम्हाला बोलले का नाही पहिला या घरामध्ये भूत आहे, आम्ही तर राहायला गेलो तिथे आणि मग असं आमच्यासोबत झालं.
हं, हं.
पैसे वैसे सगळे यांनी ॲडव्हान्स पे केलेले, समजलं.
हं.
पण ते मग केअरटेकर तो बोलला हा आहे, कधी कधी होतो, मला वाटलं की तुम्ही सगळे झोपून जाणार नाही समजणार. तर मग हे लोकांनी पण त्याला हा तो काय समजणार आहे, झोपून जाणार आहे, म्हणून मी तुम्हाला काय बोललो नाही.
अच्छा, त्यांनी हां, ड्रिंक केली आहे तर त्यांना काय समजणार हां, झोपून जाणार एक्झॅक्टली.
तर ह्या लोकांनी पण भरपूर शिव्या घातल्या त्याला.
हां. हं.
आणि मग त्याच्यानंतर ह्या लोकांनी कधी
नाही, असं आहे लोणावळ्यामध्ये भरपूर मध्ये भरपूर असे म्हणजे आहेत काही कॉटेज, काही बंगलोमध्ये आहे असं.
लोणावळा भरपूर भूत आहे
प्रत्येक ह्याच्यात नाहीये, पण आहे. मी पण एकदा दोनदा ऐकलंच.
आहे भरपूर.
ओके.
Sure sure sure. तर गाईज आजच्यासाठी ही माझ्या फ्रेंडसोबत झालेली ही पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी झालेली.
छान होती ही म्हणजे एक्सपिरि म्हणजे तुमच्या जे फ्रेंडनी जे रिॲलिटी ते सांगितली, ते आपण शेअर केली त्यांच्यासोबत.
हां हां
मला असं वाटतं की
ॲक्च्युली ते घाबरलेले आणि बरं झालं मी पण नाही गेलो ना, तर माझ्यासोबत पण एक्सपिरियन्स झालेलं झालं असतं.
हां, ते एक <chuckles> ते एक असतं ना, की कोणाकोणाला म्हणजे तुम्हाला ते ते म्हणजे तिथे व्हायचं होतं म्हणून पण मे बी लिफ्ट नाही भेटली.
हां, अजून पण भरपूर आहेत आमच्या फ्रेंडसोबत झालेले आणि आमच्या मित्रासोबत, माझ्या वडिलांसोबत पण, माझ्या वडिलांसोबत तर भरपूर झालेले आहेत. ते मला एक एक किस्सा नेहमी सांगत असतात की हे हे पण झालेलं, ते सगळं आपण डिस्कस करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हं.
माझ्या मित्रांच्या सोबत तर भरपूर झालेले आहेत, खूप भयंकर भयंकर हॉरर स्टोरी आहेत, सगळे डिस्कस करूया आपण. तर आजसाठी एवढं बस. Thank you so much आणि परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye, bye.
Thank you, bye.